नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस. मित्रांनो, सहा टप्प्यापर्यंत बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता शेवटचा टप्पा सातवा टप्पा राहिलेला आहे. बऱ्याच जिल्हा परिषदांनी ज्यांच्या बदल्या झालेल्या आहेत, त्या म्हणजे जिथं अवघड क्षेत्र नाही अशा शिक्षकांना कार्यमुक्त केलेलं आहे. ते शिक्षक नवीन शाळेत गेलेले आहेत, परंतु काही जिल्ह्यामध्ये मात्र आणखी अद्यापपर्यंत कार्यमुक्ती दिलेली नाही. मित्रांनो, ही कार्यमुक्ती न देण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सातवा टप्पा त्या ठिकाणी इनकम्प्लीट आहे, अपूर्ण आहे. मग तो सातवा टप्पा नेमकं चालू कधी होणार? तर सातवा टप्पा सतरा सप्टेंबरपासून चालू होणार आहे. सतरा सप्टेंबर रोजी त्यांना पोर्टल उपलब्ध करून देण्यात येईल आणि सतरा ते एकवीसपर्यंत हे चार दिवस त्यांना पोर्टलवर आपले पसंतीक्रम भरण्यासाठी देण्यात येतील. मित्रांनो, त्याच्या अगोदर त्या जे शिक्षक सेवाज्येष्ठ शिक्षक दुर्गम भागामध्ये जाणार आहेत, त्या दुर्गम भागात जाणाऱ्या शिक्षकांच्या याद्या तयार करून प्रसिद्ध केल्या जातील आणि त्या शिक्षकांना सातव्या टप्प्यातील पसंतीक्रम भरण्यासाठी पोर्टल उपलब्ध करून देण्यात येईल आणि ते पोर्टल उपलब्ध झाल्यानंतर ते शिक्षक त्यांचे पसंतीक्रम त्यात नोंदवतील. पसंतीक्रम नोंदवल्यानंतर त्यानंतर त्यांच्या बदल्या होतील. मित्रांनो, पसंतीक्रम नोंदवत असताना या शिक्षकांनी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, आता फक्त तुम्हाला अवघड क्षेत्रातील जागा शिल्लक आहेत, त्यामुळं तुमच्या मनाजोगती तुम्हाला जागा भेटणार नाही हे शंभर टक्के खरं आहे. परंतु त्यातले त्यात सोपे शाळा शोधून आपण पसंतीक्रम त्याप्रमाणे नोंदवायचे आहेत. आपला तालुका आणि अवघड श जे तालुके आहेत त्यांच्यातलं अंतर पहा, शाळा पहा आणि सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आता तुम्ही शाळा निवडणं गरजेचं आहे. आता निम्मं वर्ष झाले, बऱ्याच शिक्षकांची गैरसोय होणार आहे. तुम्हाला स्वतःचा तालुका सोडून दुर्गम भागामध्ये जावं लागणार आहे. तुमच्या मुलांना तिकडं नवीन ठिकाणी ॲडमिशन भेटतंय नाही भेटतंय किंवा इतर एखाद्या कॉलेजला जर तुमची मुलं असतील तर त्या सर्व गोष्टींची ॲडजस्टमेंट करून तुम्हाला नवीन ठिकाणी जावं लागणार आहे. या जी आरनुसारच ही सगळी बदली प्रक्रिया होत आहे. मित्रांनो, नाईलाज असता का होईना पण सातवा टप्पा राबवण्यात येत आहे आणि त्यानुसारच पुढची प्रक्रिया होणार आहे. एकवीस तारखेला ज्या पोर्टलमध्ये ज्यांनी पसंतीक्रम भरले होते त्या शिक्षकांच्या बदल्या झाल्यानंतर त्यांच्या प्रसिद्ध होतील आणि कदाचित बावीस तारखेला उर्वरित महाराष्ट्रातील सगळ्या शिक्षकांना कार्यमुक्त केलं जाईल, कारण त्यानंतर मात्र कोणत्याही प्रकारचा अडथळा राहत नाही. सातव्या टप्प्यातील जागा भरल्यानंतर सर्वांना कार्यमुक्त करण्यात येईल. परंतु या बदलीत आणखी एक दोन त्रुटी आहेत, त्या म्हणजे या बदली प्रक्रियेमध्ये एखाद्या ठिकाणी तीन शिक्षक मंजूर होते, त्या ठिकाणी संच मान्यतेनुसार दोनच आहेत, परंतु तीन बदलून गेले आणि तीन आले, पण संच मान्यतेनुसार तिथं दोन शिक्षक मंजूर आहेत. अशा ठिकाणी मात्र त्या शिक्षकांचा पगार कोणत्या शाळेवर काढायचा याबाबत थोडे समस्या निर्माण झालेल्या आहेत. त्याचं योग्य ते समायोजन करून सर्वांना बावीस किंवा तेवीस तारखेला रिलीव्ह केली करण्यात येईल, कार्यमुक्त करण्यात येईल. सध्याची हीच अपडेट आहे. एक सतरा तारखेपासून विन्सीचं हे पोर्टल चालू होत आहे. मित्रांनो, त्याच्या अगोदर आपल्याला आंतरजिल्हावाल्यासाठी एक मोहीम हाती घ्यायची आहे. ज्या ज्यांना कोणाला आंतरजिल्हा संदर्भात या मोहिमेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी नक्कीच आपल्याशी जुळा, आपल्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहा. आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करू आणि आंतरजिल्हा प्र प्रक्रिया राबवून घेऊ. धन्यवाद.